माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? चांगलेच असाल अशी मी आशा करते. हे बघा, आता साडेनऊचा टाईम आहे. हे बघा, तुरीची डाळ तिखट केली आमटी, हे उडदाची डाळ आणि हे मसूरची डाळ, हे कांदा, हे चपाती आणि हा रात्रीचा भात. आणि ह्या चपात्या बघा कसल्या भारी करते मी. आणि हे डाळ, याला पाणीच कमी झालं. बघा कसली भारी केली डाळ, तुरीची डाळ होय. हे बघा, पाणी ठेवलं याच्यात टाकायला, गरम झालं वाटतं पाणी झालं, उकळलं. बंद करते, गॅस बंद करते आणि हे बघा पाणी टाकते. हे बघा पाणी टाकते. जास्त होते काय? जास्त होते वाटते बाई. बघू द्या अगोदर फिरून. जास्त पातळ नाही पाहिजेत आमटी, अशीच पाहिजे. हे बघा, अशीच पाहिजे आमटी, आहे का नाही? जास्त पातळ नाही. हे बघा कशी भारी केली, खूप छान केली. झाकून ठेवतो. आता आमच्या सासूबाईला जेवायला देते, जेवायला देते सासूबाईला, देते नेऊन, देते नेऊन. एवढी नाही खाणार ते, थोडेच टाकतो. पडली जास्त, जाऊ दे तिकडे. कांदा बी खात नाही ती. त्याच्यावरची हे उडदाची डाळ आवडते तिला लय, म्हणून उडदाची डाळ देते नेऊन. हे बघा, आता देतो नेऊन आमच्या सासूबाईला. पाणी न्यायचं आहे. एका हातात मोबाईल आणि एका हातात हे, काय करावं? बघा कसलं ऊन तापत आहे आता.
खायची भरती तरी हागाची न खायची.
आता गपचूप राहा, बोलू नका, व्हिडिओ चालू आहे. थांबा, हे घ्या ताट द्या तिकडा, हे घ्या ताट द्या तिच्या जवळ.
नाही करू नका इथं. व्हिडिओ करू नका इथं. मला व्हिडिओ करू नका इथं.
हे बघा दरवाजा केला, हा दरवाजा करत आहेत.
मायाचे भोसडके.
अरे देवा, किती सांगू रे.
व्हिडिओ करू नको इथं, करू नको व्हिडिओ म्हटलं ना तुले. चालू आहे.
बघा कसं आहे महाल.